मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क: डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
सन 2023-24मध्ये झालेल्या NEET परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थ्यांचे गुण बाद झाल्यानं विद्यार्थी आणि पालकांमध्ये परीक्षेबाबत एक प्रकारचा संभ्रम निर्माण झालाय. या चाचणीत काही चूक आहे का, अशी शंका निर्माण झाल्यास या चाचणीचा योग्य तपास करणं आवश्यक आहे का? त्यामुळे बुधवार दिनांक 12 जून 2024 रोजी उपविभागीय अधिकारी महसूल मलकापूर शहर यांच्यामार्फत NEET परीक्षा घेणाऱ्या मंडळाला कोमल तायडे आणि अमोल पाटील सर यांच्या नेतृत्वाखाली अनेक विद्यार्थ्यांनी निवेदन दिले. NEET परीक्षार्थींवर झालेल्या अन्यायाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, याबाबत नवीन शासन धोरण तयार करण्यात यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थी आणि शिक्षक वृंद हजर झाले होते.
नमस्कार, माझं नाव अमोल सुभाष पाटील. मी ज्युनियर कॉलेजमध्ये केमिस्ट्री या विषय विद्यार्थ्यांना शिकवत असतो. यावर्षी जे नीटचे निकाल आले आहेत, ते निकाल अत्यंत भयंकर आहे, कारण की मुलांना भरमसाठ मार्क्स मिळालेले आहेत, जसं की मार्क्सची खैरात वाटल्यासारखे. आणि असे मार्क्स जे आले ते त्यामुळे जो तफावत निर्माण झाली आहे की खूप जास्त मार्क घेणारे मुलं आणि कमी मार्क घेणारे मुलं, आणि या बाबतीत जे पैकीच्या पैकी मार्क्स मिळालेले मुलं जे आहेत, ज्यांना ग्रेस देऊन मार्क्स देण्यात आले आहेत, या संदर्भातला विषय आता सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेला आहे. परंतु आमची एक मागणी विद्यार्थ्यांतर्फे ही आहे की जोपर्यंत या प्रकरणाचा पूर्ण निकाल लागत नाही तोपर्यंत ही चालू असलेली जी आता सुरू होणारी जी ॲडमिशन प्रोसेस आहे, जी प्रक्रिया आहे, प्रवेशाची प्रक्रिया, ही रोखावी आणि पूर्णतः चौकशी झाल्यावर निर्णय अंतिम प्रक्रिया सुरू करावी. आधीच एक
सचिन तायडे, मी जिजाऊ ब्रिगेडची बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष आहे. आपण बघू शकता की 5 जून रोजी NEET परीक्षेचा रिझल्ट लागलेला आहे आणि डॉक्टर होण्याचं स्वप्न जे मुलं बघतात त्याच्यासाठी जी एंट्रन्स एक्झाम असते नीटची, तर त्या परीक्षेमध्ये त्या परीक्षेचा जो रिझल्ट आहे तो खरंच अनपेक्षितपणे लागलेला आहे. कारण की एवढ्या पैकीच्या पैकी मार्क्स मिळणं इम्पॉसिबलच आहे या परीक्षेमध्ये. ज्या मुलांनी खरंच मेहनत घेतलेली, अभ्यास केलेला, त्या मुलांचं तर खरंच खूप अभिनंदन, कौतुक आहे. परंतु या पेपरमध्ये जे एंट्रन्स एक्झाममध्ये जे रिझल्ट लागलेले आहे त्या प्रकरणाची कुठं ना कुठं CBI मार्फत किंवा SIT मार्फत चौकशी व्हावी यासाठी आम्ही हे इथं निवेदन दिलेलं आहे.
जे की मी यावर्षी नीटचे प्रिपरेशन करत आहे, पण आज यावर्षी जो रिझल्ट लागला, जो फ्रॉड झाला, त्यामुळे आमच्यासारखे विद्यार्थिनी, जे सर्व काही विद्यार्थिनी आहेत त्यांच्या सर्वांचं मन खूप दुखावलं गेलेलं आहे. कारण एवढा मोठा फ्रॉड हा 2016मध्ये पण झालेला आहे, पण तेव्हाही शासनाने पाहिजे तशी कारवाई केली नाही.
City news Buldhana.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.